आता ह्या गाईला सहावा सपून सातवा लागलेला होता त्यावेळेलापासून आम्ही हिला वेगळी बांधली. वेगळी बांधून तिचं दूध म्हणजे पशुखाद्य बंद केलं, जो टेमार देत होता ते बंद केलं, सुक्या चाऱ्यावर ठेवली आणि पंधरा वीस दिवसांनी दूध काढत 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 आज मला वाटतं एक वाटीवर फक्त दूध या ठिकाणी आलेलं आहे. आता वाटीवर जे दूध आलं तर ते पिवळं धमक असं म्हणजे राखेसारखं पण आलं आणि असं म्हणजे दूध बंद झालं, ड्राय झालं, त्याच्या गाठी वगैरे काही नाही आहेत. आणि आता आपल्याला ह्या जनावराला ट्युबा सोडायच्या आहेत. तर ज्या वेळेला तीनशे चारशे मिली दूध येतं त्यावेळेला काय करायचं, दोन दिवसात एकदा, तीन दिवसात एकदा अशा पद्धतीनं ते दूध काढावं लागतं. आणि मग आपण त्याच्यामध्ये अँटीबायोटिकच्या ट्युबा या ठिकाणी सोडाव्या लागतात. आता हे जे काम असतं हे आम्ही काळजीपूर्वक स्वतः आम्ही भाऊ ही सगळ्या गोष्टी बघत असतो. आता बघितलं तर जे दूध आहे हे बघितलं तर हे चीक बघितलं तर तुम्ही आता खाली चीक पडला बघा, तर पहिला चीक काढून घेतला, चीक तयार झालेला आहे. आता पुढचं सड हे ह्या ठिकाणी हे केलेलं आहे. आता तुम्ही बघा आपण कशा पद्धतीचं चढवतो. पहिल्यांदा त्याच्यामध्ये पुढे त्याला जरासं हे करून घ्यायचं, एक स्ट्रिप्स असते त्याला पुसून घ्यायची. आता हे ट्यूब बरोबर त्याला ट्यूबला हात लावायचा अजिबात नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हे चढवायचं आहे. आता हे गेलं बघा आत, मलम गेलेला आहे, अँटीबायोटिकचा सगळा मलम आत गेलेला आहे.